नमस्कार, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे एकवीस एक दोन हजार चोवीस. मी आलो आहे वडगाव घेनंद या गावामध्ये आलो आहे. या गावाचे प्रगतशील शेतकरी, आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करणार आहोत. घेनंद साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव पूर्ण शरद सोपान घेनंद.
तुम्ही आपल्या इन्फ्लक्स कंपनीचे कोणकोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत?
मी इन्फ्लक्स ग्रुपचे सुपर क्रॉप ऑलराऊंडर ॲग्रीलाईफ हे प्रोडक्ट वापरलेले आहे.
हां, ते प्रोडक्ट वापरल्यावर तुम्हाला काय काय फायदा जाणवतो आहे?
हे प्रोडक्ट वापरल्यानंतर मी समाधानी आहे. मुलांची कलर, शायनिंग, चकाकी, हा हे भरपूर याला असं पाला वगैरे हिरवागार आहे.
आपण त्यांची चकाकी बघत आहोत. हां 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 तुम्ही याला फवारणी शेड्यूल किती टक्क्यात किती टप्प्याने केलं?
अरे, हे फवारणी मी तीन वेळा केली.
बरोबर, तीन वेळा फवारणी केलं आणि तुम्हाला ड्रिंचिंग केलं.
हां, आणि एकदा पाण्यातून ड्रिंचिंग केली.
मग तुम्ही हे फवारणी करून ड्रिंचिंग केलं, त्यामुळे तुम्ही असं दाखवता की बाबा हे मुळ्यांची साईज दाखव दाखवत आहोत, त्याचा कलर तुम्ही दाखवतात आणि चकाकी तुम्ही दाखवतात.
हां हां तर हे हे प्रॉडक्ट मी गेल्या तीन वर्षापासून वापरते.
ओके. हां, कोणकोणत्या पिकाला वापरले?
मी कांदे, हरभरा, गहू, मका, आपले दुधी भोपळे, टोमॅटो, हिरवी मिरची.
हां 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 त्याच्यात तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
याचा रिझल्ट भरपूर खास रिझल्ट आहे. मी तीन वर्ष वापरतो आहे. मला याचा रिझल्ट भरपूर चांगल्या प्रकारे आलेला आहे.
शिवाय हे प्रोडक्ट
हां, हे आणि हे याच्यापासून काय त्रास वगैरे काय नाही म्हणजे.
तर शिवाय हे प्रोडक्ट जैविक आहे आणि मार्केटमध्ये मला काय फरक जाणवतो
हा जैविक प्रोडक्ट आहे. मार्केटमध्ये हे ब आता माझे मुळे चौदा पंधरा रुपये रेटनी खपतात.
आणि इतरांचे?
इतरांचे काय दहा बारा रुपये.
अच्छा, मग तुम्ही आपल्या इन्फ्लक्स प्रोडक्ट ग्रुप ऑफ कंपनीचे सुपर क्रॉप ऑलराऊंडर एक हे प्रोडक्ट वापरून तुम्ही ओके, धन्यवाद सर.
समाधानी आहे मी.